तुम्हाला माहीत आहे का, कोणतीही स्त्री आपल्या मनात एकही गोष्ट लपवून ठेवू शकत नाही. तिने एखादी गोष्ट कोणालाही न सांगण्याचा कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा ती कोणाला नाही कोणाला तरी सांगतेच. अगदी कितीही खाजगी असेल तरीसुद्धा ती आपल्या मैत्रिणींशी किंवा कोणाशी तरी शेअर करतेच. पण पुरुष मात्र बऱ्याच गोष्टी सर्वांपासून लपवून ठेवू शकतात. असे का? कधी याचा विचार केला आहे का? तर याचे उत्तरसुद्धा आपल्याला महाभारतातच मिळते. महाभारतात युद्ध झाल्यानंतर पांडव आपल्या सर्व मृत सैनिक आणि नातेवाईकांचे अंत्यसंस्कार केल्यावर एक महिन्यापर्यंत गंगा घाटावरच राहिले होते. तेव्हा धर्मवीर युधिष्ठिरला भेटण्यासाठी आणि त्यांचे सांत्वन करण्यासाठी मोठमोठे ऋषी आणि संत येत होते. यामध्ये एक दिवस नारद ऋषीसुद्धा युधिष्ठिरजवळ आले आणि त्यांना विचारू लागले, हे युधिष्ठिर, तू आपल्या बळकट शरीराने आणि भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने या युद्धात विजय मिळवलास, त्या पापी दुर्योधनाला पराभूत केलेस, तरीसुद्धा तू आनंदी का नाहीस? तेव्हा युधिष्ठिर म्हणतात, प्रत्यक्षात मी श्रीकृष्णांच्या कृपेने, ब्राह्मणाच्या आशीर्वादाने आणि भीम, अर्जुन, सहदेव आणि नकुलच्या मदतीने युद्ध तर जिंकले, पण एक खूप मोठी जखम माझ्या हृदयाला झाली आहे आणि ती मी कधीही भरून काढू शकत नाही. माझ्या लोभापायी एवढ्या संख्येने माझ्या स्वजनांचा मी वध केला आहे. अभिमन्यूच्या मृत्यूनंतर द्रौपदी आणि सुभद्रेचे दुःख मी पाहूच शकत नाही. हे सर्व बघितल्यावर मला माझा विजय हा खूप मोठा पराभव वाटत आहे. या सर्व युद्धांच्या मृत्यूनंतर मला समजले की कर्ण हा माझा मोठा भाऊ होता. त्यांचा जन्म सूर्यदेव आणि माता कुंतीपासून झाला होता. त्याला सर्वजण जरी राधामाताचा पुत्र मानत असले तरीसुद्धा तो माझा मोठा भाऊ होता आणि मी नकळतपणे त्याचा वध केला आहे आणि ही गोष्ट माझ्या मनाला फार पोखरत आहे. कर्ण हा माझा भाऊ आहे हे मला अर्जुन, भीम, सहदेव, नकुल हे कोणालाच माहीत नव्हते. युधिष्ठिर म्हणतात की जर माझ्याकडे माझ्या या भावांसोबत जर कर्ण असता तर मी पूर्ण जग जिंकले असते, असे म्हणून युधिष्ठिर मोठमोठ्याने रडू लागतात. तेव्हा त्यांची आई कुंती येते आणि युधिष्ठिरचे सांत्वन करू लागते. तेव्हा युधिष्ठिर आपल्या रागाला आणि दुःखाला आवरू शकत नाहीत आणि एवढी मोठी गोष्ट आमच्यापासून लपवली आणि आम्हाला आमच्याच भावाच्या हत्यारा बनवलं, हा राग मनात धरून ते माता कुंतीसोबत सर्व स्त्री जातीला शाप देतात की कोणतीही स्त्री कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी ती कोणतीही गोष्ट तिच्या मनात लपवून ठेवू शकणार नाहीत आणि त्यांचा हा शाप खरा ठरला. त्यामुळेच कोणतीही स्त्री कोणतीच गोष्ट जास्त वेळ मनात लपवून ठेवू शकत नाही, ती कोणाला नाही कोणाला तरी सांगतेच. कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? आवडली असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब करा. Thank you.